हुपरीमधल्या एका व्यावसायिकाला त्यांनी असंच फसवलं, त्यांना आत्महत्या केली. त्या सुसाईड नोटमध्ये ह्यांच्या कुटुंबाची नाव आहे. ही स्वतःला खूप हा? हा तिथं गुन्हा पण नोंद झालाय आणि त्यांनी अटकपूर्व जामीन त्यांचा मंजूर झालेला आहे. अशा पद्धतीने असणारे कुटुंब, कोल्हापूरमध्ये एक आदर्श असणारी बँक, त्या बँकेचे आपल्या असणारे त्यावेळचे उद्योगपती मेनन साहेब त्या एके त्या बँकेचे चेअरमन होते. त्या बँकेचा चेअरमन हा दुर्दैवानं झाला आणि ही बँक बुडवण्याचं काम जवळजवळ त्यावेळचे तीनशे करोड रुपये टीव्ही बुडालेली बँकेचा हा अध्यक्ष होता. अशा पद्धतीने ह्यांनी प्रॉपर्टी गोळा केली. आता सदर बाजारमध्ये ते एकदा निवडून आले, पण तुम्हाला माहित नसेल मेनन परिसर आहे रिक्षा हॉटेल समोर, तिथे एकदा ते पहिल्यांदा उभं राहिले, फक्त एकशे सत्तर मतं पडली. दुसऱ्यांदा उभं राहिले ते ते सदर बाजार म्हणून निवडून आले. तिसऱ्यांदा उभारले शिवाजी पार्कमधून, तिथं ते बाराशे मतं मिळाली, ते पडले. चौथ्यांदा ते पोटनिवडणुकीमध्ये ताराई पार्कमध्ये उभारले, तिथं ते पडले. ह्यांना चांगली माणसं कधीही स्वीकारू शकत नाहीत, कारण सदर बाजारमध्ये गेल्यानंतर तुमच्या ओळखीचं कोणतर असेल तर तुम्ही पहा त्यांचा व्यवसाय काय आहे. मी इथं माझ्या माता बहिणी बसलेले आहेत, त्यामुळे मी ते आता सांगू शकत नाही त्यांचा व्यवसाय काय. अतिशय गलिच्छ असणारा हा माणूस आहे, हा सामान्य कार्यकर्ता नाही. या सामान्य कार्यकर्त्याने छत्रपती घराण्याचा अपमान केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला कोल्हापूरचा विकास हा एकच ध्येय घेऊन <clears throat> मी आणि rajeshkshirsagar साहेब माननीय eknathshinde साहेबांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरचे सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही दोघं कुठेही कमी पडणार नाही. पण ताराबाई पार्क साहेब मतदारसंघामध्ये चोपन्न टक्के पंचावन्न टक्के मतदान आणि सदर बाजार कनकनगरमध्ये नव्वद टक्के मतदान ही तफावत आपल्याला काढली पाहिजे. येणाऱ्या वीस तारखेला आपण सहकुटुंब सहपरिवार जसं फिरायला जाता त्या पद्धतीने मतदान केंद्रावरती जाऊन जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं, आपल्याला त्यामुळे कुठेही अडचण येणार नाही. वीस तारखेला कोल्हापूर शहरामधील <clears throat> Kolhapur उत्तर मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय rajeshkshirsagar साहेबांना धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून आपण सहकार्य करावं एवढी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.